भाद्रपद पौर्णिमेनिमित्त उपासक उपासिका यांच्या वतीने दिनांक अठरा सप्टेंबर रोजी गंगाखेड येथील संकल्पभूमी बौद्ध विहार या ठिकाणी भाद्रपद पौर्णिमेनिमित्त buddha vandana व खीरचे वाटप करण्यात आले. भगवान गौतम बुद्ध आणि त्यांच्या धम्म या ग्रंथाचे पठण दुर्गानंद वाळवंटे यांनी केले. भगवान गायकवाड व राम सावंत यांनी गीत सादर केले. प्राध्यापक doctor M D Ingole, M B Gotmukle, Santram Gaysamudre, Laxman Kamble, Laxman Wawale, Nitin Wakale, Siddharth Kamble, Shyam Avchar, Abasaheb Upade, Rahul Kamble, Limbaji Shinde, Madhukar Jondhale, Vaidyanath Majmule, Manik Shinde, Sanghratna Tambare, Ramakant Maske, Bhimrao Kamble आदी बांधव व महिला यावेळी उपस्थित होत्या.
यांनी आज या अं, तथागत नगरमध्ये बौद्ध पौर्णिमेच्या निमित्तानं अ, कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने घेतलेला आहे. भाद्रपद पौर्णिमा आहे. या पौर्णिमेचं महत्त्व विशेष म्हणजे या पौर्णिमेला बिंबिसार यांची धम्मदीक्षा झालेली आहे. तसेच कश्यप बंधू यांचीही धम्मदीक्षा झालेली आहे आणि राजा प्रसेनजित यांचीही धम्मदीक्षा झालेली आहे. त्यामुळं अनन्य असं या पौर्णिमेचं महत्त्व आहे आणि सर्वांनी आदर्श घेण्यासारखा या नगरामध्ये कार्यक्रम चांगला झालेला आहे. आयुष्यमान अ, रावसाहेब मस्के साहेब यांच्या कुटुंबानं हा कार्यक्रम आयोजित केला होता आणि तो अतिशय चांगल्या खेळीमेळीच्या वातावरणात सगळ्या शहरातल्या प्रतिष्ठित व्यक्तींनी इथं येऊन अ, सहयोग अ, दिलेला आहे. त्याबद्दल सर्वांचे अ,
संपन्न बौद्ध उपासक उपासिका यांच्या उपस्थितीमध्ये आज bhadrapad purnima या ठिकाणी तथागत नगर गंगाखेड या ठिकाणी संपन्न झाली. आजच्या पौर्णिमेचे आयोजक आयुष्य माननीय उपासिका राधाबाई रावसाहेब मस्के यांच्या वतीने पौर्णिमेचं आयोजन केलं होतं. त्यांच्या वतीने सर्व उपस्थितांना खीरदान आणि बुद्धांच्या वाणीतून आपण सर्वांनी त्रिशरण पंचशील ग्रहण केलेलं आहे. त्याचबरोबर या पौर्णिमेचं महत्त्व या ठिकाणी सांगण्यात आलं आणि ग्रंथ वाचनाचं सुद्धा या ठिकाणी पठण करण्यात आलं. तथागत नगर गंगाखेड या ठिकाणी आज हा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला. सर्वांचे सर्व धम्मबांधव या ठिकाणी गंगाखेड परिसरातील या ठिकाणी उपस्थित होते. त्यांचे सुद्धा या ठिकाणी खूप खूप आभार. जय भीम, नमो.
लोकनायक न्यूजसाठी गुणवंत कांबळे, गंगाखेड, जिल्हा परभणी.
Loknayak news.